वाढत्या उकाड्यामुळे लोक हैराण झाले आहेत. अशा परिस्थिती लोक उष्णतेपासून आराम मिळवण्यासाठी स्विमिंग पूल, रिसॉर्ट अशा ठिकाणांचा आधार घेताना दिसतात. उन्हाळ्यात या ठिकाणी तरुण तरुणी मोठ्या संख्येने येतात. अशाच प्रकारे उन्हाळ्यात काही तरुणांना वॉटर पार्कमध्ये मोफत एंट्री हवी होती. मात्र मोफत एंट्री नाही मिळाल्याने तरुण संतापले आणि ते थेट बुलडोझर घेऊन वॉटर पार्कमध्ये पोहोचले. यानंतर त्यांनी असा काही गोंधळ घातला की ते पाहून उपस्थित लोक हैराण झाले. या घटनेचा व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. राजस्थानमधील चित्तोडगड रोडवरील हमीरगडजवळील गंगरार येथील वॉटर पार्कमधील ही घटना आहे, जिथे मोफत एंट्री नाही मिळाल्याने काही लोक बुलडोझर आणि शस्त्रे घेऊन वॉटर पार्कमध्ये पोहोचले आणि गोंधळ घातला. बुलडोझरने स्विमिंग पूलचे नुकसान केले आणि शेडही पाडली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. यावेळी तरुणांनी वॉटर पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात गुंडगिरी करण्यास सुरुवात केली. यावेळी अर्धा तास तरुणांनी गोंधळाचे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. जेसीबीच्या सहाय्याने स्विमिंग पूलची तोडफोड करण्यात आली. इतकेच नाही तर त्यांनी गोळीबारही केला, त्यामुळे घबराट पसरली. या घटनेमुळे वॉटर पार्कमध्ये मौजमजेसाठी आलेल्या लोकांमध्येही गोंधळाचे वातावरण निर्माण झाले, ज्यामुळे लोक जीव वाचवण्यासाठी धावपळ करताना दिसत होते. यावेळी सुमारे शंभर जणांनी मिळून गोंधळ घातला आणि स्विमिंग पूलची तोडफोड केली. वॉटर पार्कमध्ये तोडफोड आणि गोळीबार झाल्याचे वृत्त समजताच तेथे उपस्थित असलेले लोक घाबरले आणि जीव वाचवण्यासाठी पळू लागले. यामध्ये महिला आणि लहान मुलांचाही समावेश आहे. वॉटर पार्कमधील तोडफोडीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून अशी गुंडगिरी पाहून लोक आश्चर्य व्यक्त करत आहेत. याप्रकरणी पोलिसांकडे दोन तक्रारी आल्या असून त्यामध्ये वॉटर पार्क चालकावर एफ आय आर नोंदवण्याची मागणी केली आहे, तर वॉटर पार्क चालकाने माजी प्रमुखावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. तपासानंतरच परिस्थिती स्पष्ट होईल.